हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
इथून पुढे बरं होईल, भक्ती सुखे दोन वाढेल, फेरा 84चा चुकेल धनमोकाशी नाना. येथून पुढे बरं होईल म्हणजे हा कीर्तन महोत्सव झाल्यानंतर तुमचं बरं नाही होणार. याच्यातून जर तुम्ही काही घेतलं तर बरं होईल. येथून पुढे बरं होईल म्हणजे घरी गेल्यानंतर आमच्या या समोरच्या पिढीवर जर संस्कार चांगले टाकले ना तर बरं होईल. नाही तर आजकाल आम्ही भविष्याच्या पाठीमागे लागलेलो आहे. आता लग्न सराई सुरू आहे, प्रत्येकाच्या मनात विचार असेल, ज्याच्या ज्याच्या घरी आहेत ना उमेदवार त्यांचा विचार करतोय मी. मुलाचा वडील विचार करत असेल मला सून कशी मिळाली पाहिजे, हुंडा किती मिळेल. आई वडील मुलींचे विचार करत असतील आम्हाला नवरा चांगला भेटायला पाहिजे, नोकरीवाला भेटायला पाहिजे, पण हुंडा नाही मागितला पाहिजे. इतकं सगळं करतील, पण लग्नाची जुळवाजुळव सुरू झाली की पहिल्यांदा जातील ते भटजी बुवाकडं. बघा बरं बुवा जरा यांची कुंडली जमते की नाही, मुलीची कुंडली मिळते की नाही, मुलाची कुंडली मिळते की नाही. अरे त्यांची कुंडली काय बघता, ते तर कुंडली जुळूनच घेतील. आज ना उद्या त्यांची कुंडली जुळालच. पण कुंडली जुळून बघायची असेल तर सासूची सुनाची जुळून बघा, त्यांची कुंडली जुळली की जमलं. आणि आमचं नेमकं तेच खटकतंय. पत्रिका बघतोय आम्ही, मुलाची पत्रिका मिळते का, मुलीची पत्रिका मिळते का, मुलाला कितवा गुरु आहे, मुलीला कितवा गुरु आहे. अरे गुरुबळ काही गरज नाही, पण त्यांचे रक्तगट तपासून बघा. एखाद्याच्या रक्तामध्ये HIV चे विषाणू तर नाही. गुरु किती चांगला असला आणि त्याला जर ते लागलेले असलं लागन, काय करेल ते गुरु? गुरगुर करत फिरायला लागल. म्हणून सांगतोय की लाखो गुरु है जगत में, फाफू किया करते सदा, ठाणे ठुने बतलाए के दुनिया किया करते फिदा. पर याद रखना दोस्तों, ये गुरु नहीं गुरगुर है. अरे कुत्ते तभी कुछ ठीक है, ऐसे लुबाड़े शूर है. म्हणून सांगतोय बाबा की येथून पुढे बरं होईल, भक्ती सुखे दोन वाढेल, फेरा 84चा चुकेल आणि धन मोकाशी नाना. हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी. मनाजी पाटील देहे गावीचा, मनाजी पाटील देहे गावीचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करल नेमाचा आणि पाडेल फाशी. आणि आम्ही नेमकं मनाच्याच पाठीमागं पडतोय. मनाने सांगितलं तसंच वागतोय, आणि मनाने जर नाही सांगितलं ना आम्ही नाही वागलो तर. पण आम्ही कुठं ऐकतोय कुणाचं, आमचं मन जे करल तेच. म्हणून आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय ते कशासाठी याचा विचारच आमच्या तरुणांनी केला नाही. आम्ही सतत पाश्चात्य संस्कृतीकडे पळतोय. सकाळी उठलं की पेपर वाचतोय, आणि त्या पेपरच्या बातम्या, मला महत्त्वाचं भविष्य सांगायचं आहे बाबा, प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि हे भविष्य घरी जाऊन तुम्ही त्याच्यावर अंमलबजावणी करा तर तुमचा भविष्यकाळ चांगला जाईल. फक्त माझी विनंती आहे की ज्यावेळी तुम्ही सकाळी चहा नाश्त्याला बसताय ना, त्यावेळी कृपया चहा घेताना पेपर वाचू नका आणि जेवण करताना टीव्ही पाहू नका. कारण चहा घेताना, नाश्ता करताना ज्यावेळी आम्ही पेपर वाचतो त्यावेळी पेपरमध्ये अनेक प्रकारच्या बातम्या असतात. हिंसाचाराच्या बातम्या असतात, बलात्काराच्या बातम्या असतात, खुनाच्या बातम्या असतात, मारामारीच्या बातम्या असतात. या सगळ्या बातम्या आम्ही चहाबरोबर पित असतोय आणि त्या पिताना त्या बातम्यांचा कुठेतरी आमच्यावर संस्कार घडतोय आणि त्याच्यामुळे आमची भावना तशी निर्माण होते. म्हणून चहा पिताना पेपर वाचू नका आणि जेवण करताना टीव्ही बघू नका. कारण जेवण करताना मन सात्विक असावं आणि सात्विक भावाने ज्यावेळी मन जेवण करतोय माणूस त्यावेळी सात्विक भाव रुजतात. आणि जर समोर टीव्हीमध्ये असलेले भाव चालू असतील, हिंसाचार चालू असेल, एखाद्या चित्रपटामध्ये हिंसात्मक दृश्य असतील, ते दृश्य आम्ही त्याच्याबरोबर खातोय जेवणाबरोबर आणि ते खाल्ल्यानंतर तसेच संस्कार होतात. म्हणून जैसे खावे अन्न तैसेच होई मन, आणि मनाप्रमाणे माणूस वागतोय. म्हणून नाथ मला सांगतात की मनाची पाटील देह गावीचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करल नेमाचा आणि पाडल फाशी. हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी. वासना बायको शेजारीनं, झगडा कुटील मोठा दारुण, तिचे पायी नागवनन देह घरबुडविशी. वासना नावाची बायको आणि तृष्णा नावाची जाऊ. तृष्णालाही बेकार असते बरं का. लहानपणी मग लेकराच्या पायामध्ये असते तृष्णा. बघा तुम्ही लहान लेकरू किती पळालं तरी पाय दुखत नाही त्याचे. लहानपणी ती पायात असते, तरुणपणामध्ये पोटात असते, काही खाल्लं तरी पचून घेते. आणि म्हातारपणामध्ये जिभेवर असते, पचत नाही काय. तुमच्याकडे भातोडी करतात का? बाजरीच्या पिठाची खारोडी म्हणतात तिला बघा आमच्याकडे मराठवाड्यात. ती खारोडी नाही चावली तरी पाण्यात डुबून खाते, ढाळ लागते त्याला त्या खारोडीनं. त्याच्यामध्ये लसण टाकलेला असतोय, मिरे टाकलेले असतात, बाजरी गरम, हे सगळं गरम खाऊन ढाळ लागते तरी खातेच. ती तृष्णा म्हातारपणा जिभेवर राहते आणि काय नाही मिळालं तर बडबड करायला सुरुवात करते. आणि बडबड करायला सुरुवात केली की त्यावेळी माणसानं ओळखून घ्यावं. परमात्माने ज्यावेळी ब्रह्मांडाची निर्मिती झाली ना त्यावेळी सगळंच काही एकदाच दिलं नाही. प्रत्येकाला एक वेगवेगळे डिपार्टमेंट होते आणि त्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे प्रकारचं वाटायचं काम चालू होतं. ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली, मग चार लोकांना बोलवलं, माणसाला बोलवलं, बैलाला बोलवलं, कुत्र्याला बोलवलं आणि घुबडाला बोलवलं. चौघची चौघही गेले पार्लमेंटमध्ये आणि ब्रह्मदेवानं सांगितलं, बाबा तुम्हाला आयुष्य वाटण्याचं काम चालू आहे. जे जे आमच्या दारिद्र्य रेषेखाली आले त्यांना आयुष्य वाटायचं काम चालू आहे. तुमच्या चार जाती एका ठिकाणी आल्या, तुम्हाला आम्ही आयुष्य देतोय 40-40 वर्ष. 40-40 वर्षाचं आयुष्य प्रत्येकाला दिलं. माणसाच्या मनात जरा <laughs> 40 वर्षात काय होणार आहे, बैल उठून उभा राहिला, देवा 40 वर्ष, 40 वर्षानंतर ज्यावेळी मी जाईल त्यावेळी तुझी भेट होईल, तू असं कर माझी 20 वर्ष कमी करून टाक. बैलाने 20 वर्ष कमी केल्याची विनंती केल्याबरोबर परमात्माने सांगितलं, बाबा तुझे 20 कमी का, तथास्तु. बैलाचे 20 कमी झाल्याबरोबर माणसाला वाटलं आलंय वाया तर जातील. उठून उभं राहिलं, देवा तेवढी हीच आपल्याला देऊन टाका ना. का रे? अरे ते बैल आहे, त्याला काय कळतंय कसं भोगायचं आयुष्य. मी त्या 20 वर्षाचा चांगला विनियोग करल. बैलाचे 20 परमात्माने देऊन टाकले याला. कुत्रं उठून उभं राहिलं, देवा माझे 20 कमी करून टाका. किती दिवस कुत्र्यासारखं फिरायचं? 20 वर्षामध्ये मला बस झाला एवढा जन्म. त्यानं 20 कमी केल्याबरोबर माणूस पुन्हा उठून उभं राहिला, देवा तेवढे दिले की 80चा झालो. परमात्मानं तेही दिले. घुबड उठून उभं राहिलं, देवा माझे 20 कमी करून टाका. मला तर अपशकुनी समजतात, अरे मी तर लक्ष्मीचं वाहन आहे, पण तरी लोक मला अपशकुनी समजतात, माझे 20 कमी करून टाका. कशाला लोकांच्या तिरस्काराच्या नजरेमध्ये जळू? परमात्माने त्याची विनंती मान्य केली, त्याचेही 20 कमी केले. त्याचे 20 कमी झाल्याबरोबर हे पुन्हा उठून उभं राहिलं, 100 वर्षाचा झालो देवा तेवढे दिले. परमात्माने 100 वर्षाचं आयुष्य माणसाला दिलं, पण खरं 40च वर्षाचा विचार करून बघा. 40 वर्षामध्ये बघा, 21 वर्षाचा झाला की लग्न होतंय, आणि 21 आणि किती 30, 9 वर्षामध्ये निदान 2-3 तर लेकरं होतील की नाही? नवस, सायास, गंडे, दोरे, इकडं जा तिकडं जा, तिकडं गुजरातला भावनगरला जा. ती कोणती यशोदा माता निघली होती? तुमच्यातली नसल गेली एखादी पोटावर हात फिरवायला. इतकं सगळं करून 2-4 तर होतील. खाली किती राहिले भाऊ? 10 वर्ष राहिले ना. परमात्माने दिलेल्या इमानदारीच्या 40 मध्ये 30 वर्षामध्ये सगळं होतंय. 10 कशासाठी होते? परमात्माचं नामस्मरण करण्यासाठी ना. एक तास घराच्या बाहेर निघालो तर आपण फोन करतो, मग 10 वर्षाचा वेळ दिला, एकदाही कॉल करू नये. त्याच्या कॉईन बॉक्समध्ये काही रुपया लागतो का? काय लागत नाही. पण आमचं मन शुद्ध असावं. 40 वर्षाचा माणूस होतोय तरीही परमात्माचं नामस्मरण करत नाही, आणि 40 वर्षाचा झाला की 41 हवं लागतंय. 41 हवं लागलं की मग तर लईच बावळ्यासारखं करतंय. मग तर घराचंही ध्यान राहत नाही, दाराचंही ध्यान राहत नाही, राब राब राबतंय, मरमर करतंय, बैलासारखं राबतंय. ते बैलाची बैलासारखा काम करायला लागला माणूस की बैलाचे समजून घ्या. 20 वर्ष असे जातेत की त्याला घरादाराची, स्वतःच्या शरीराची कशाची शुद्ध राहत नाही. आणि 20 निघून गेले की मग लागतं 61वं. 61वं लागलं की याच्या घरामध्ये याच्या लेकरांचे लग्न वगैरे झालेले असतात. लग्न होतात त्यावेळी त्या सुना बी काय मोठ्या सुखानं आणत नाहीये. 2 लाख घे, 3 लाख घे, 5 लाख घे. बरं आणल्या सुना की त्यांना नीट वागवत नाही. मग त्या 10-5 वर्षे वाट पाहतात आणि एकदा वाट पाहिल्यानंतर नातू पंतू झाले की याचे गुलूप छाट होतेत, डायफार्मा आउट होतेत, 32 साथीदार जातेत. आणि एकदा याचं चेचीस आउट झालं की मग त्या सुना मग याची हाडहाड करायला सुरुवात करतात. आणि एकदा का याची हाडहाड सुरू झाली, घरात माणसाची हाडहाड सुरू झाली की माणसानं ओळखून घ्यावं आपले कुत्र्याचे लागले गड्या. तेही 20 निघून जातेत. आणि ते 20 निघून गेले की 81चा होतोय. आणि 81चा झाला की मग हे सगळंच सगळं आऊट झालेलं राहतंय चेचीस. आणि आऊट झालं की मग हातापायाचं संतुलन बिघडलेलं राहतंय. आणि मग हे घू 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 करत घरात घुसायला लागतंय. लेकरू झोपातून उठलेलं राहतंय, ते याच्या थोबाडाकडे पाहिलं की भ्यामावतोय. ते भ्यामावलं की सुनबाई खेकसती, बाबा तिकडे जा ना, रात्रभर कीर्तन चाललंय तिकडे नाही जात आणि इथं बसतोय बेडके टाकत दरवाजात. असं केलं की ओळखून घ्यावं आपले घोकडाचे लागले. म्हणून सांगतोय बाबा, राग येऊ देऊ नका, तुम्ही माझ्या आईवडिलांसारखे आहात. आमचं भविष्य आमच्याच हाती आहे. या रेगांवर काय जाता? घ्या घ्या रे फुकाचा सौदा लागना मोल, जसं कर्म करसाल तसंच मिळेल. द्रौपदी लग्नाच्या आधी ऋषींच्या आश्रमात होती, आंघोळीला गेली. आंघोळीला गेली, दुपारची वेळ होती. आंघोळ करता करता आवाज आला, अरे कोणीतरी वाचवा रे, अरे मी आंघोळ करायला आलो होतो, माझी लंगोटी सुटून गेली, मला दिसत नाही. हे ऐकलं द्रौपदीनं आणि जवळ गेली. जवळ गेल्याबरोबर म्हणती, दादा थांब. दादा भाऊ या शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे. जवळ गेली आणि सांगितलं, दादा थांब, मी आहे. स्वतःचा शालू फाडला, आंधळ्याला लंगोटी नेसवली, पाण्याच्या बाहेर काढलं. परमात्माला ज्यावेळी द्रौपदीचं वस्त्र हरण झालं त्यावेळी स्वतःचं काम सोडून त्याला वस्त्र पुरवावे लागले. कर्म तसं होतं. लहानपणी कैकई ऋषी आश्रमात बसलेली तपश्चर्येला आणि कैकई खेळत खेळत गेली, खेळत खेळत गेली, कपाळात डोळ्याचं काजळ काढलं, ऋषीच्या तोंडाला लावलं. ऋषीच्या तोंडाला काळा डाग लावल्याबरोबर ऋषीचा तपोभंग झाला. तपश्चर्या भंग झाल्याबरोबर ऋषी जागे झाले आणि शाप दिला, माझ्या तोंडाला काळं लावलंस ना, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत तुला डाग लागलेला राहील. काही काहीला चांगलं म्हणतो आम्ही. मग तुमचं भविष्य पाहायचं असेल तर तुमच्याच हातामध्ये आहे, तुम्ही जसं कर्म कराल तसंच फळ मिळेल.
बीज बोया बबूल का तो सेब कहा से आया. आणि बाबळीचं पीक पेरल्यानंतर शेप कुठून मिळणार आहे? करायचं असेल तर चांगलं करा आणि नाही करायचं चांगलं तर कोणाचं वाईट तरी नका करू. म्हणून सांगतोय की वासना बायकोशी जरी ना वासना तसे फळं. घरामध्ये नवरा बायकोची कुरबुर होत असते आणि कुरबुर झाल्यानंतर जर ते हिंदी भाषिक असतील तर एखादी बायको म्हणते, तुम जानवर हो, बहुत मारते हो, बहुत जानवर हो तुम. जानवर म्हटलं की नवऱ्याला किती राग येईल बरं. पण कृपया राग नका येऊ देऊ. आपको अगर उसने जानवर बोला ना तो उसको प्रेम से बोलना, अच्छा मैं जानवर हूँ क्या? जानवर तो जानवर, लेकिन तू बोल, तू मेरी जान है ना. ती हो म्हणल. और जान का मैं वर, वर म्हणजे काय? कशाला भांडण होईल बा, कशाला घर फुटल? म्हणून नाथ महाराज सांगतात की एका जनार्दनी कंगाल जोशी, होरा सांगतो संत सभेशी, जा जा शरण त्या सद्गुरुशी, फेरा चुकवा हा 84. होरा ऐकाजी माय बाप, होरा ऐकाजी माय बाप, होरा ऐकाजी,
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.